वार्षिक लायसन्स फीमधील वाढ रद्द करावी आणि उत्पादन शुल्कातील साठ टक्के आकस्मिक वाढ रद्द करावी, दहा टक्के वॅट रद्द करावा अशा मागण्यांसाठी आज Kolhapur जिल्हा परमिट रूम आणि बिअर बार संघटनेनं बंद पुकारला. राज्य शासनाला महसुलात वाढ हवी आहे, त्यासाठी परमिट रूम आणि बिअर बार चालकांवर अन्याय केला जातोय. त्यातून हॉटेल आणि परमिट रूम मालक देशोधडीला लागत असून अनेकांचा रोजगार संपू शकतो. त्यामुळे शासनानं परमिट रूम धारकांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली.
एक जुलैपासून राज्यातील परमिट रूम आणि बिअर बारच्या करप्रणालीमध्ये वाढ करण्यात आली आहे. उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ झाली असून परमिट रूमसाठी आवश्यक वार्षिक लायसन्स फीमध्ये पंधरा टक्के वाढ झाली आहे. शिवाय परमिटवर दहा टक्के व्हॅट आकारणी केली आहे. या दरवाढीमुळे परमिट रूममध्ये येणाऱ्या ग्राहकांची संख्या घटली आहे. शासनाच्या धोरणाचा निषेध म्हणून आज Kolhapur जिल्हा परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनच्या वतीनं एक दिवसाचा बंद पाळण्यात आला. अवास्तव दरवाढ रद्द करावी, दरवर्षी होणारी वार्षिक लायसन्स फीमधील पंधरा टक्के वाढ थांबवावी यासाठी आज राज्यातील सर्व परमिट रूम बंद ठेवण्यात आले. राज्य शासनाला महसुलात वाढ हवी आहे, पण त्यासाठी हॉटेल आणि परमिट रूम किंवा बिअर बार चालकांना वेठीला धरलं जात आहे. त्यातून अनेक हॉटेल मालक कर्जबाजारी होत असल्याचं सांगण्यात आलंय. आजच्या आंदोलनात Kolhapur जिल्ह्यातील सर्व परमिट रूम आणि बिअर बार चालक सहभागी झाले होते. तर उदयसिंह निंबाळकर, दयानंद शेट्टी, करण सुतार, सिद्धार्थ लाटकर, उज्ज्वल नागेशकर, सचिन पाटील यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात मागण्यांचं निवेदन दिलं.